राम राम मंडळी, welcome to our channel. So आज Frankfurtला आलो आहे मी, स्पेशल डे आज, कारण की आज आपल्या विठू माऊलींचे जे पादुका आहे त्यांचं दर्शन घ्यायला मी आलो आहे. आणि त्यासाठी आजचा व्लॉग असणार आहे खास, because राहतो बघा ना, आपण राहतो महाराष्ट्राला, नाशिकचा आहे मी प्रॉपर. आता समुद्र पार एवढं महाराष्ट्राच्या बाहेर येऊन Frankfurtला विठू माऊलींच्या पादुकांचं दर्शन करायला भेटतंय, याच्यापेक्षा भारी गोष्ट काय असणार आहे. तर ऑलरेडी आम्ही आता Frankfurtला आलो आहे. मी आणि माझा मित्र ऑफिसमधनं लवकर निघालो. 100 किलोमीटर आपलं घर आहे इथून, पण आम्ही म्हटलं आज दर्शन करायचंच. तर हरिओम टेम्पल आहे Frankfurtला, तिथे आम्ही आलो आहे. आणि मी तुम्हाला पहिले तर मंदिर दाखवतो जिथे ऑलरेडी आम्ही पोचलो आहे. तर ॲक्च्युली विषय असा आहे की इंडियापासनं लंडनला जे आता मंदिर बांधणार आहे विठू माऊलींचं, तिथे हे पादुका घेऊन जाणार आहे. आणि याची खास बात अशी आहे की हे सगळे युरोपमध्ये, जसं प्राग किंवा जर्मनीमध्ये पण बऱ्याच जे सिटीज आहे, कलोन किंवा Frankfurt, म्युनिक, इथे थांबून ते आता Frankfurtला आले. आणि आमचा योग एवढा चांगला आहे, म्हटलं आजचा योग सुटायला नको, म्हणून आम्ही आज आहे 17 तारीख, 17 तारखेला आम्ही आलो आहे मार्बुर्गवरनं Frankfurtला. सो चला आता जाऊया आपण मंदिराच्या मध्ये आणि तुम्हाला करवतो मी पण दर्शन आणि मी पण घेतो विठू माऊलींच्या पादुकांचं दर्शन. चलो let's go. भाऊ
चलो let's go, चलो आम्ही आलोय विठ्ठलाच्या दर्शनाला, पादुका दर्शन.
चालायचं का? काहीच विषय नाही. पादुका दर्शन, चला.
सो आता दर्शन घेऊया आणि back to pavilion.
<laughs> Yes, let's go. गाडी लावली आम्ही इथे मस्त. हे बघ, रॅडिसन ब्ल्यू आहे इथे, याच्या बॅक साईडलाच.
येस, विमान उडलं, विमान नको दाखवू मला रे बाबा, विमान दाखवूच नको.
ओ विमान नको नको, विमान नको, सध्या सध्या विमानाचं जरा अवघडच चालली सिच्युएशन. तर चला आता जाऊया मध्ये आपण, let's go.
थोडा याच्यात ठेव. त्यांना पाहिजे.
त्यातून आपण आत घेऊन दर्शन घेऊन आपण इथे समोर बसूया. आशीर्वाद पण घेऊ शकतो.
रांगेमध्ये आम्ही उभे राहिलो होतो. त्यांनी सांगितलं पहिले अभंगाचा कार्यक्रम चालू करूया. सो आता सगळे अभंगाचा कार्यक्रम पहिले आम्ही करू आणि मग दर्शन घेता येईल लाईनमध्ये लागून. गर्दी तुम्ही बघितली असेल, गर्दी आहे चांगली. पादुकांचं दर्शन मी ऑलरेडी तुम्हाला दाखवलंय. आता मोबाईल ठेवतो मी, कारण की इथे चांगलं नाही वाटत मोबाईल घेऊन खेळायला. सो अभंग आता चालू होईल आणि त्याचा आता आपण आस्वाद घेऊ. चलो.
घेऊन आला, धन्यवाद. अनिल खेडेकर माऊली 2 महिने गाडी चालवत आहेत. 2 महिने. अशी पण एक वेळ आलेली आहे की त्यांनी 950 किलोमीटर
वा,
तर 950 किलोमीटर एका दिवशी पण गाडी चालवलेली आहे. एक वेळ अशी आली की त्यांनी 22 तास गाडी चालवलेली आहे चायनाला. नाही, तास गाडी चालवलेली आहे. अशी एक वेळ असते की संध्याकाळची आपल्याला आरती असते, ती सूर्य मावळत्या वेळेला करावी लागते. तर चायनाच्या चेकिंग लाईन गाडीतच करून टाकली. आम्ही करू तेवढे आमच्यावर तुम्ही उपकार ठेवलेले आहेत, तर त्याची परतफेड एवढीच की आम्ही तुम्हाला धन्यवाद करू शकतो. धन्यवाद.
पादुकांचं आगमन झालेलं आहे. या निमित्तानं पवित्र पादुकांच्या पवित्र दर्शनाचा आपल्याला लाभ मिळणार आहे. आपल्याला माहीत नसेल तर या पादुका 22 देश आणि 17,500 किलोमीटर अंतर 70 दिवसाचा प्रवास करून लंडनला जाणार आहे आणि वाटेत या आधुनिक वारीने फ्रँकफर्टमध्ये थांबा घेतलेला आहे. भारतीय अध्यात्माची, संतांची, भक्तीची संस्कृती आता युरोपमध्ये देखील जोपासली जाणार आहे आणि वृद्धिंगत होणार आहे. आपल्याला हा भाग्याचा क्षण अनुभवता येतो यासाठी आपण श्री अनिल खेडेकर माऊलींचे मनापासून आभार मानूया. पंढरपूर हे केवळ तीर्थक्षेत्र नाही तर ते कोट्यावधी वारकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे.
परब्रह्मात आहे राम, चैतन्यात आहे राम, सत्संगाचा सुगंध राम, आनंदाचा आनंद राम, त्रिभुवन तारक आहे राम, सुखकारक हा आहे राम, श्रद्धा जेथे तेथे राम.
माझे माहेर पंढरी आहे भीमरेच्या तीरी. माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी आहे भीमरेच्या तीरी, आहे भीमरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी, पंढरी आहे भीमरेच्या तीरी, आहे भीमरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी आहे भीमरेच्या माझे माहेर पंढरी. पुंडलिक आहे बंधू, पुंडलिक आहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, माझे माहेर पंढरी आहे भीमरेच्या तीरी.
कलन पीतांबर नाचत हरे डोलत हरे नाचत डोलत देवाचा कलन पीतांबर सावत होई देवा, सावत होई देवा, ऐसे बोले कबीर. नमदेव हरि नमदेव हरि हरि नमदेव कीर्तन करे प्रेम भरे नाच. पांडुरंग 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 हरे पांडुरंग हरे पांडुरंग हरे पांडुरंग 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 हरे पांडुरंग हरे पांडुरंग हरे पांडुरंग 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 नमदेव कीर्तन करे प्रेम भरे नाच पांडुरंग.
देहूवरून पालखी निघतीये आणि परवा निघतीये आळंदीवरून पंढरपूरसाठी. सॉरी, देहू ते पंढरपूर उद्या आणि परवा आळंदी ते पंढरपूर. तर पुन्हा एकदा रामकृष्ण हरी म्हणूया. एक तुम्हाला जर माहिती असेल, न्यूजमध्ये पाहिलं असेल, ज्या दिवशी आळंदीतून पालखी निघते त्या दिवशी माऊलींचा कळस हा हलतो आणि मग पालखी निघते.
बरोबर.
तर इथून आपण रामकृष्ण हरी म्हणूया. कमीत कमी थोडेसे व्हायब्रेशन तिथपर्यंत जातील, आपलं थोडंसं त्यामध्ये काहीतरी समर्पण येईल. तर पुन्हा एकदा आपण बोलूया. व्हेरी गुड. आता आवाज गेला असेल आळंदीपर्यंत. तर प्रथमतः सर्वांचे
आळंदीपर्यंत आवाज गेला असेल. तर मित्रांनो, जसं तुम्हाला माहिती आहे की विठ्ठलाचे जे आपले पादुका आहे ते दर्शनासाठी आम्ही Frankfurtला आलो होतो आणि अनिल सर जे स्वतः पूर्ण महाराष्ट्रापासून आपल्या इथे आलेत त्यांच्याकडे बरोबर आपण दोन शब्द आता बोलूया. सर
नमस्कार, रामकृष्ण हरी. तर आपली ही अनोखी अशी ग्लोबल वारी आहे. आपण 14 एप्रिलला पंढरपूरवरून पादुका घेऊन निघालो आणि मजल दर मजल करत आता आपण जर्मनीमध्ये पोहोचलेलो आहोत. तर ही टोटल 70 दिवसांची वारी आहे, पंढरपूर ते लंडन. एकूण 22 देशामधून हा प्रवास जाणार आहे आणि जवळपास एक 18,000 किलोमीटरचा प्रवास आहे. याचा मागचा एकच उद्देश आहे की आपली जी संत परंपरा आहे, आपला वारकरी संप्रदाय आणि सर्वात महत्वाचं आपला भोळा पांडुरंग आहे, त्याला साता समुद्रापार घेऊन जायचं.
चला पटपट.
आणि वारीची जी आपली परंपरा आहे, साधेपणा आहे, जगाच्या ती घेऊन आपल्याला लंडनला जायचं आहे, म्हणून आपण इंडियावरून सुरुवात केली आणि विविध देशामधून India, Nepal, China, Kyrgyzstan, Uzbekistan, Kazakhstan, Russia, Georgia, Turkey, Serbia, Bulgaria, Hungary करत आता जर्मनीमध्ये आलेलो आहोत आणि पुढे बेल्जियम, नंतर आपण फ्रान्स मार्गे इंग्लंडमध्ये जाणार आहोत. तर ह्या पादुका ज्या आहेत, आपल्याला लंडनमध्ये भव्य दिव्य असं आपल्या विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बांधायचं आहे. त्यासाठी आपण या भूमार्गाने म्हणजे रस्त्याने घेऊन चाललोय. आपण विमानाने पण घेऊन जाऊ शकलो असतो, पण आपल्या वारीची जी परंपरा आहे की संसाराची सोडून या गाठ पावले चालती पंढरीची वाट, त्याचा आपण अनुसार करून आपण रस्त्याने चाललेलो आहोत पंढरपूरच्या दिशेने आणि लंडनला किंवा युकेला आपण भव्य दिव्य असं पांडुरंगाचं मंदिर बांधत आहोत.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्यातर्फे म्हणजे आमच्यातर्फे जे काही आम्ही करू शकतो ते आम्ही नक्की करू.
धन्यवाद. तुम्हा सर्वांना मी यांच्या मार्फत आव्हान करतो की आपल्या सर्वांच्या ताकदीने हे मंदिर उभं राहणार आहे. सगळ्यांच्या शुभेच्छा तर आहेतच, पण आर्थिक पाठबळ सुद्धा पाहिजे आपल्याला. तर तुमच्यातर्फे जे काही मदत होईल, फुल ना फुलाची पाकळी, कोणतीही देणगी लहान किंवा मोठी नसते, तर तुमच्यातर्फे जी मदत होईल ती करा. तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रपरिवार, सगळ्यामध्ये हे स्प्रेड करा. आपला पांडुरंग हा साता समुद्रापार चाललाय आणि त्यासाठी माझा हा हातभार लागला पाहिजे, म्हणून प्रत्येकाने पुढे या, आर्थिक पाठबळ द्या, जी काही मदत होईल त्याचं स्वागत आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. धन्यवाद.
तर मंडळी, अशा प्रकारे आता कार्यक्रम झालाय. आम्ही पादुकांचं दर्शन घेतलं, विठ्ठल पादुकांचं. पण सगळ्यात मेन गोष्ट जी आज मला म्हणजे असं फील झालंय ना, का लय लोक ओळखता भाऊ मला.
येस, खरंच
म्हणजे खरं सांग भाई, खोटं नाही सांगा तुम्हाला, नाही काही.
खरंच जाणवत नाही ते व्हिडिओ काढून, पण
हा म्हणजे ना मला असं वाटायचं हवा नाही करते बरं का, नाही तर तुम्ही म्हणाल का हवा करून, हवा नाही, पण भाई इतके लोक म्हणजे यायचे आणि डायरेक्ट मला असं वाटायचं भाई हे नेमके खरंच करताय का ऍक्टिंग विक्टिंग चालली काहीतरी.
सेलिब्रिटी डायरेक्ट आता.
सेलिब्रिटीचा नाही विषय, पण सवय नाही ना आपल्याला असं, आपल्याला कोणी ओळखत नाही, आपण कार्यक्रम करून घरी रिटर्न भाई जो येतो. आणि त्यात आम्हाला जे दोन मेन लोक भेटले ना
ते फायनल एक बीडचा होता आणि एक कुठला होता, नाशिकचा का
भाई, एक बीडचा होता दादा, एक I think एक नाही पुण्याचा होता वाटतं, हा मी 100% शुअर नाही, पण भाई 3 तास जो आम्ही माहोल केलाय, म्हणजे
पुण्याचा होता. हा करेक्ट. त्या दोघांमुळे आम्हाला कळलं नाही 3 तास कुठं गेले आणि काय.
कुठं गेले आणि काय गेले, म्हणजे त्यांनी पण आम्हाला व्हिडिओवरच ओळखलं. याला तर डायरेक्ट म्हणे 8 नंबरची बस भेटली का, म्हणजे आपला एक रील टाकला होता जुना, डायरेक्ट म्हणे की भाऊ विषय. पण जी मजा आली तुम्हाला सांगतो, सगळ्यात मेन तर तुम्हाला सांगतो कार्यक्रमाचा जो मेन विषय होता की अनिल खेडकर सरांना आम्ही भेटलो, जे स्वतः ड्राईव्ह करून स्वतः इथं आले.
हा,
त्यांनी पूर्ण जो स्टार्ट टू एंड जर्नी आम्हाला सगळी एक्सप्लेन केली. मी व्हिडिओमध्ये पण तो त्यांची तो क्लिप टाकतो जे त्यांनी बोलले, खरंच भारी. आणि त्यांचं जे प्रेरणादायी काम आहे ना, म्हणजे hats off to them.
खूप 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 जास्त आहे.
I think 65-70 days त्यांची जर्नी आहे.
70 डेज.
सगळे कंट्रीजचा विजा, सगळे स्टे, सगळ्या गोष्टी मॅनेज करणं साधं काम नाही आहे. आणि मला असं वाटतं विठ्ठल माऊलीनी त्यांना चूज केलेलं आहे, त्यांच्या लाईफ टाईम ही त्यांची एक काम आहे.
हो हो, खरंच
असं कोणाला पण भेटत नाही अशा गोष्टी करायला.
खरंच.
आणि त्याचा आम्ही एक पार्ट झालो हे आम्हाला खरंच आज भारी वाटलं. म्हणजे
आणि थ्रू आउट जर्नी ही फक्त त्यांची as a one man army, one man show टाईपच आहे त्यांचं.
आणि त्यांना तिथून गव्हर्नमेंटचा सपोर्ट, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आणि नितीन गडकरी साहेब यांनी त्यांना सपोर्ट केला होता.
सपोर्ट केला, येस.
त्यांना भेटायला त्यांना वेळ पण दिला होता आणि त्यांना अलाव पण केला आणि त्यांच्या कार्याला त्यांनी स्वागत पण केलं आणि पाठिंबा त्यांचा दर्शवला.
हो हो
सो लंडनमधलं त्यांनी आम्हाला असं सांगितलं की मॉरिशस आणि अजून एक कुठली तरी कंट्री, इथेच आपले दोनच देवाचं मंदिर आहे, टेम्पल आहे.
टेम्पल, हा.
बाकी कुठेच देशाच्या बाहेर, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर तर, सॉरी, इंडियाच्या बाहेर तर नाहीच आहे.
हो
तर त्यांनी मला सांगितलं की तिसरं हे लंडनमधलं सगळ्यात मोठं भव्य दिव्य असं मंदिर ते उभारत आहे. आणि त्यांनी मला हे पण सांगितलं की जेवढं सहकार्य आपल्या सगळ्या लोकांकडनं करता येईल त्यांनी प्लीज करावे.
हो, येस
तर मी त्याची लिंक वगैरे सगळं तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. आपल्या इच्छेनुसार तुम्ही जे तुम्हाला योग्य वाटतं ते फुल ना फुलाची पाकळी तुम्ही डोनेट करावी. आणि अशा प्रकारे आता आम्ही जाऊया घरी.
येस, चला धन्यवाद.
चला तर निघतो आता घरी, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय महाराष्ट्र आणि जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जय महाराष्ट्र,
आता आम्ही मस्त गाणे लावत जातो.
जय हरी विठ्ठल. अजय अतुल स्टार्ट ऑन.
अजय अतुल विषय एंड. चलो चलो.
चलो.